त्यासाठी चांगलं वाचन असावं. चांगलं वाचन असेल तर चांगलं भाषण होतं. जसं सुरेशजी आणि सुरेश धस यांचं भाषण पण चांगलंच असायचं. त्यांच्या भाषणाचा कधी कधी लोक धसकाही घ्यायचे, परंतु सुरेश धस म्हणजे सर्व विषयात रस असं म्हटलं तर काय वावगं काम केलंय. सुरेश धस यांना मी खरं म्हणजे मनापासून धन्यवाद देतो की त्यांची एक तळमळ असते. एखादा विषय घेतला तो विषय मग तो धसाच लावायचा नावाप्रमाणे, असं त्यांचं जे काय कामाची पद्धत आपण पाहिली. आणि एखादा ज्वलंत विषय जो असतो तो कसा मिटेल, त्याला काय केलं पाहिजे, त्याला मग कोणी वेळ दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी, संबंधित मंत्र्यांनी दिला पाहिजे, याचा पाठपुरावा नेहमी ते करताना मी पाहिलेला आहे. त्यामुळे हे सर्वच जण आपापल्या परीने या सभागृहामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि यापुढे देखील त्यांनी देवेंद्रजींकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि असे चांगले जे सदस्य आहेत त्यांना सभागृहाला त्यांची आवश्यकता आहे आणि म्हणून त्यांना सगळ्यांनाच मी शुभेच्छा देतो.
नुसता अभ्यास नाही तर ते मांडण्याची त्यांची जी आग्रही वृत्ती आहे ती देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची आहे. आणि हे सगळं करत असताना जमिनीशी जे नातं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मुळातच व्यक्ती केवळ अभ्यासू असून चालत नाही, त्याला प्रॅक्टिकल नॉलेज असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि ते प्रॅक्टिकल नॉलेज हे सुरेश धस यांच्याजवळ अतिशय चांगलं आहे. मुळात ते 10 वर्ष आम्ही एकत्रित होतो, मग पुढे काही काळ ते सोबत नव्हते, पण आमची मैत्री नेहमीच राहिली आणि म्हणूनच त्यांना पुन्हा आम्ही सोबत घेऊन आलो. आणि आता सुरेशजी चिंता करण्याचं कारण नाही, आता दादांना देखील सोबत आणलं, त्यामुळे आम्ही दोघं मिळून <coughs> तुमचा काय निकाल लावायचा तो योग्य प्रकारचा निकाल हा निश्चितपणे या ठिकाणी लावू.